सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या वतीने नवरात्रनिमित्त भव्य दांडियाचे आयोजन करण्यात येत आहे. आज दुर्गा मातेची आरती काँग्रेससह जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा यांनी cnews आणि सांगली मीडिया कम्युनिकेशन गेल्या 14 वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिलेत. तसेच दररोज उत्कृष्ट दांडिया आणि गरबा खेळणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक गणेश काका शेटे आणि मनोज भुरट यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मोहिते, व्यवस्थापक राजेश नाथानी, संजय माळी, संतोष सावर्डेकर, दीपक चव्हाण उपस्थित होते.
च्या वतीनं प्रत्येक नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी देवीची या ठिकाणी प्रतिष्ठापना केली जाते आणि जो नवरात्रामध्ये 9 दिवस या ठिकाणी गरबाचाही खेळ सर्व तरुण तरुणी उत्साहानं खेळत असतात आणि या उत्सवाचे 14 वर्ष आहे. 14 वर्ष सातत्यानं सांगली मीडिया कम्युनिकेशनचे श्रीयुत माझे सहकारी मित्र धनेश शेटे असतील, राजेश नाथानी आहेत, परत सी न्यूजचे संपादक माझे मित्र शिवाजी मोहिते सर असतील, बेटगेरीकर, त्याचबरोबर श्री माळी साहेब इथल्या वृत्तनिवेदिका असतील, त्याचबरोबर माझे पत्रकार मित्र, एक इलेक्ट्रॉनिक मीडियामधला एक अत्यंत अभ्यासू असा असणारा जय महाराष्ट्र चॅनलचा आणि ज्याची सुरुवात cnews पासून झाली असे दीपक चव्हाण, दीपक कांबळे, सर्व सी न्यूजचे इथे कर्मचारी, सहकारी आणि बंधू भगिनी मित्र, मी सर्वप्रथम या शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सांगली मीडिया कम्युनिकेशन 14 वर्षापूर्वी सी न्यूजच्या रूपानं या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पहिलं पाऊल टाकलं आणि त्यावेळी वाटलं नव्हतं की एवढा विस्तार, एवढा प्रसिद्धी आणि एवढी लोकप्रियता या सांगली मीडिया कम्युनिकेशन आणि सी न्यूजला लाभेल. परंतु ज्या पद्धतीनं सी न्यूजच्या त्यावेळेला केबल नेटवर्क आणि केबल नेटवर्कमधनं ह्या बातम्या दिसणं आणि त्याही स्थानिक या सांगलीतल्या मातीतल्या बातम्या, सांगलीमध्ये जे जे घडतं, ज्या ताज्या घडामोडी आहेत ते लगेचच.